भारतीय सेनेचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री आदरणीय narendramodi जी यांचंही मी या ठिकाणी कष्टकरी वर्गाच्या वतीनं विशेष अभिनंदन करतो. निश्चितच pakistan नं सिंदूर पुसलं होतं आणि त्यांच्या कुंकवाला स्मरून operation sindoor या ठिकाणी राबवण्यात आलं. भारताकडं तुम्ही जर वाकड्या नजरेनं पाहाल तर आम्ही तुम्हाला घरात घुसून मारू अशा पद्धतीचं खऱ्या अर्थानं ऑपरेशन या ठिकाणी आपल्या सैनिकांनी केलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की संपूर्ण भारतीयाला, संपूर्ण जनतेला आज आमच्या सैनिकांचा गर्व आहे की ते सीमेवरती ताट मानेनं उभा आहेत, म्हणून आम्ही सन्मानानं या देशामध्ये खऱ्या अर्थानं या देशाला पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून उभा आहोत. निश्चितच या कारवाईचं मी समर्थन करतो. ज्यांना ज्यांना वाटत होतं की सरकार नुसती बघायची भूमिका घेईल, परंतु यातून शत्रू राष्ट्रानं ध्यानात ठेवावं की जोपर्यंत या देशामध्ये हिंदुत्ववादी विचारसरणीचं सरकार आहे तोपर्यंत या देशातील नागरिकाला जर तुम्ही हात लावाल, त्याच्या केसाला धक्का लावाल तर तुम्हाला तुमच्याच भूमीमध्ये गाडलं जाईल, या पद्धतीचा इशारा या सिंदूर ऑपरेशनाच्या माध्यमातून दिला गेला आहे.
एअर स्ट्राईक होण्याच्या पूर्वी पहलगाम हल्ला म्हणजे जेव्हा झाला तेव्हा संजय राऊत टीका करताना पाहायला मिळत होते मोदींवरती आणि अमित शहांवरती. आता ते ट्विट करून जय हिंद लिहितात.
मला वाटतं की अशा प्रसंगी सगळा देश हा मोदींच्या बरोबर उभा आहे आणि ज्यांना ज्यांना वाटत होतं की या देशामध्ये जो काही आता हल्ला झाला, या हल्ल्याकडं हे सरकार बघायची भूमिका घेईल, परंतु या कृतीतून सरकारनं दाखवून दिलं की 50 वर्षाचा काँग्रेसचा कालखंड हा लाचारीचा कालखंड होता, लोटांगण घालण्याचा कालखंड होता. आत्ताचा कालखंड हा देशाला स्वाभिमान शिकवणारा कालखंड आहे आणि देशाला सन्मानानं उभा करणारा कालखंड आहे.
पाकिस्तानी दहशतवादी हाफिज सईद याच्या परिवारातील 10 माणसं यामध्ये मृत्युमुखी पडले.
एक आहे की सईद यांचा परिवार खात्मा झाला हे मी आपल्या माध्यमातून पाहत आहे. सईदांची भूमिका, त्यांनी मांडलेलं मतही मी आपल्या सगळ्या माध्यमाच्यातून ऐकलं. आता तुम्हाला तुमचा परिवार गेल्यानंतर काय वेदना होतात, परंतु दुसऱ्यांचा परिवार आपण घालवल्यानंतर त्याही परिवाराला आपल्यासारख्याच वेदना झाल्या असतील. आणि म्हणून मला वाटतं की आता लक्ष हे आमच्या सैन्याचंही आहे की जे जे दहशतवादी या भारत भूमीला इशारा देऊ इच्छितात, भारत भूमीमध्ये घुसू इच्छितात, त्यांना गारद करणं हे लक्ष आहे आणि ही मानसिकता भारतवासियांची आहे.
सदाभाऊ, या ऑपरेशनला नाव सिंदूर दिलं होतं. पहलगाम हल्ल्यामध्ये कर्त्या पुरुषांची हत्या करण्यात आली होती दहशतवाद्यांकडून, अतिरेक्यांकडून आणि विशेषतः या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व दोन महिलांनी केलं.
एक आहे की हिंदुस्थानमध्ये, हिंदू संस्कृतीमध्ये कुंकू हे सौभाग्याचं लेणं आहे आणि त्या सौभाग्याच्या लेण्याला जर कोण हात घालणार असाल तर हिंदुस्थानची संस्कृती आहे की इथला प्रत्येक हा सौभाग्याचं संरक्षण करण्यासाठी जीवाचं रान करतो. आणि म्हणून आमच्या रणरागिणी ह्या सिंदूरचं करण्यासाठी सैन्य दलातल्या खऱ्या अर्थानं या युद्धामध्ये उभा राहिल्या. आणि तुम्ही जर आमच्या कुंकवाला हात लावणार असाल तर तुमची लाखो कपाळं आम्ही पांढरी केल्याशिवाय राहणार नाही, हाही संदेश यातून गेलेला आहे.
आता मोदींनी करून दाखवलं असं म्हणता येईल का?
धन्यवाद. नाही, मोदी हे खऱ्या अर्थानं या देशाला सन्मानानं स्वाभिमानानं उभा करणारं नेतृत्व आहे. हा देश हिंदूंचा आहे, तो हिंदूंचाच राहील. या देशाकडं कोणत्याही शेजारी देशानं वाकडी नजर करून बघता कामा नये. तुम्ही जर जात आणि धर्म विचारून जर आम्हाला मारणार असाल तर तुमची जात आणि धर्म सुद्धा आम्ही नष्ट करू शकतो, हे यातून मोदींनी खऱ्या अर्थानं दाखवून दिलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.